मुंबईतील Elephinstone पुलाबाबतचा सावळा गोंधळ आता वाढत चाललाय. पुलाच्या तोडकामासाठी पंचवीस एप्रिलपासून पूल बंद करण्यात आला. मात्र स्थानिकांनी याविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यानंतर प्रशासन झुकल्याचं दिसतंय, कारण अजूनही पुलावरची वाहतूक सुरूच आहे. पूल बंद, पूल सुरू अशी स्थिती सध्या पाहायला मिळतीये. पाहूया.
Elephinstone पुलाच्या तोडकामाविरोधात आक्रमकपणे रस्त्यावर उतरलेले हे स्थानिक. मुंबईतल्या प्रभादेवी आणि परळ या परिसरांना जोडणारा Elephinstone पूल आता इतिहास जमा होणार आहे. नवीन पुलासाठी आताचा पूल तोडण्याचं काम हाती घेण्यात आलंय. पण आधी पुनर्वसन करा आणि मग काम असं म्हणत स्थानिकांनी कडाडून विरोध केला. Elephinstone जवळ राहणाऱ्या नागरिकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आधी सोडवला गेला पाहिजे, तसंच पूर्व पश्चिम जाण्यासाठी पादचारी पुलाचं काम आधी पूर्ण करा, मगच हा पूल पूर्णतः बंद करा अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे.
डबल डेकर पूल पूल बांधायचा आहे, परंतु स्थानिकांचं पुनर्वसन, पर्यायी पादचारी मार्ग आणि हा निश्चित कालावधी ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं प्रशासनाकडे नाही आहेत.
इमर्जन्सी घटना घडली, परळसारख्या ठिकाणी, वाडिया, टाटा किंवा के एम सारखे मोठमोठ्या हॉस्पिटलच्या ठिकाणी जर पोचणं हे एल्फिन्स्टनकरांना पाच मिनिटावधीसाठी आहे, तर तो कालावधी अर्धा पाऊण तास लागत असेल, हे निश्चित म्हणजे एखाद्याचा जीव घेणं इतकं आहे, हे आम्हाला मान्य नाही आहे.
करायला आम्हाला विरोध नाही आहे. जे ह्यांची फर्स्ट हाजी नुराणी, लक्ष्मी निवास हे जे बिल्डिंग जातात आहे ना, त्यांचं पुनर्वसन तुम्ही व्यवस्थित जागेवर जर तुम्ही करून द्याल ना, तर आम्हाला हा ब्रिज जर तुम्ही बनवताय, आम्हाला काहीच त्याच्यात प्रॉब्लेम नाही आहे.
तर पुलाच्या या पाडकामाच्या मुद्द्यावरून आता स्थानिक नेतेही पुढे आले. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार आधी पुनर्वसन करा, सत्तेची मस्ती आणि मस्तीची सक्ती करू नका असं ठाकरे पक्षाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय.
म्हणजे सगळ्यांचंच म्हणणं आहे, सर्व पक्षीय म्हणणं आहे, स्थानिकांचं म्हणणं आहे, प्रथम तुम्ही काहीतरी पर्याय द्या, आमचं पुनर्वसन सांगा आणि मग करा. विकासाला कोण आड येत नाही, पण विकासाच्या मागे नागरिकांना भकास करणार असतील तर विरोध होणार.
ब्रिटिशकालीन हा Elephinstone पूल पाडून आता नवा पूल उभारला जाणार आहे. या दरम्यान वाहतुकीसाठी काही उपाययोजना करण्यात आल्या. त्यानुसार दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे जाण्यासाठी टिळक पुलाच्या वापराच्या सूचना देण्यात आल्या. लोअर परळ प्रभादेवी पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे जाण्यासाठी नव्यानं बांधण्यात आलेल्या करी रोड पुलाचा वापर करा. भायखळा पूर्वेकडून कोस्टल रोड सीलिंककडे जाण्यासाठी चिंचपोकळी पूल किंवा एस पुलाचा वापर करण्याच्या सूचना दिल्यात. मुंबईतला Elephinstone पूल हा तब्बल एकशे बारा वर्ष जुना आहे. M M R D कडून हा जुना पूल पाडून त्या जागी नवीन उड्डाण पूल आणि शिवडी वरळी उन्नत पुलाचं काम केलं जाणार आहे. मात्र वाहतूक बंद केल्यानंतर लागलीच नागरिकांनी याला विरोध केला. पूलही जीर्ण झाल्यानं तोडकाम आणि नव्या पुलाची गरज आहे. पण आता स्थानिकांच्या विरोधामुळे गोंधळ निर्माण झालाय. पुनर्वसनासंदर्भात M M R D A आणि स्थानिक रहिवाशांची आता सोमवारी बैठक होणार आहे. स्थानिकांच्या मागण्या आणि प्रशासनाची भूमिका यातून काही आता मध्यमार्ग निघतो का हे पाहावं लागेल.
मनोज कुलकर्णी, Zee चोवीस तास, मुंबई.